गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आपण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये. तर लगातार दोन तीन दिवस झाले आपलं फवारणीचंच काम चालू आहे. आज आपल्याला फवारायची आहे इकडली जी पळाटीमधील कपाशीमधील सोयाबीन आहे, ती सोयाबीन फवारायची. तर चला करू फवारणीला सुरुवात. औषध वगैरे झालेलं आहे, लगेच दोरी मारू, लगेच चालू. तर मंडळी, आजच्यानं आपलं झालेलं आहे संपूर्ण फवारणी कंप्लीट. तर आता आपण चाललेलो आहे घराकडं. आता वाजलेली आहे साडेबारा. चला आता घरी जाऊन मस्त फ्रेश वगैरे व्हायचं, जेवण वगैरे करायचं. सकाळचं जेवण दुपारी करायचं. चला. देखिए, मेरा भाई, गाने वाला भाई पानी ल- लाने के लिए जाता है और उधर गाने म्हणता है. तर मंडळी, फायनली आता आपण घरी आलो. मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, जेवण गिवण केलं. आता मस्त मोबाईल पाहायचा जरासा, व्हिडिओ गिडिओ टाकायचे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आज काय आपण मोठा व्हिडिओ बनवला नाही, छोटाच व्हिडिओ आहे, तरी पण लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.